मागे आपण मेष लग्नाला रवी प्रथम ते द्वादश भावात काय फळ देईल हे पाहिले. रवीनंतर चंद्राचे फळ सांगण्याचा माझा विचार होता, परंतु माझ्या नीचभंग योग या व्हिडिओवर एका अभ्यासकाची कमेंट आली की नीचेच्या मंगळाचे फळ सांगावे. मग विचार आला की असे एका लग्नाला एका ग्रहाचे सर्व भावातील फळ सांगावेच, त्यासोबत अशा प्रकारेही जसे नीचेचा मंगळ, उच्चेचा शुक्र वगैरे अशा प्रकारेही फळ सांगण्यास हरकत नसावी, कारण अभ्यासाच्या दृष्टीने तेही उत्तम होय. म्हणून आज आपण नीचेचा मंगळ प्रत्येक लग्नास साधारण काय फळ देईल ते अभ्यासू. चला तर मग आज जाणून घेऊ मेष लग्नाला नीचेच्या मंगळाची फळे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपण पाहिले की ग्रह ठराविक राशीमध्ये उच्च तर ठराविक राशीमध्ये नीच होत असतात. साहजिकच नीच झालेला ग्रह बलहीन झाल्यामुळे तो आपल्या कारकत्वाची व भावेशाची फळे शुभ देणार नाही. ज्या भावाचा तो स्वामी होतो व तो ज्या भावात बसतो तेथील फळात तो काही उणीवा कमतरता आणतोच. जसे मेष लग्नाचा विचार करता नीचेचा मंगळ कोणत्या भावात जाईल सांगा पाहू. बरोबर, चौथ्या भावात, कारण मंगळ हा कर्क राशीत नीच होतो. कर्क ही भावनाप्रधान राशी मंगळासारख्या तापट आक्रमक ग्रहाला सूट होत नाही, त्यामुळे यांच्या भावना दुखावल्या गेल्यास हे आक्रमक व हट्टी बनतात. मग चौथ्या स्थानावरून पाण्यात येणाऱ्या गोष्टी जसे स्थावर मालमत्ता, आई, वाहन, घर, सुख यासंबंधी तो अशुभ फळ देईल. मित्रांनो, चौथे स्थान हे सुखस्थान आहे, त्यामुळे हे स्थान बिघडलेले असणे कदापि शुभ नव्हे. आपण शिकलो की चौथ्या स्थानाला सुखस्थान म्हणतात, कारण या स्थानावरून ज्या गोष्टी आपण पाहतो त्या आपणास सुख प्रदान करत असतात. जसे आई, आईच्या कुशीतील सुखाची सर इंद्रासनाला सुद्धा नाही. आपली स्वतःची वास्तू किंवा स्वतःचे वाहन झाल्याने कोणी दुःखी झाल्याचे माझ्या तरी पाहण्यात नाही. असो, तर नीचेचा मंगळ येथे काय फळ देईल सांगा पाहू.
तुम्ही म्हणू शकता जातकाला स्वतःची वास्तू बनवताना अडचणी येतील. हे पहा, Jyotish सांगताना कधीही तुझे घर कधीच होणार नाही अशा प्रकारे सांगू नये. Jyotish हे मार्गदर्शनाचे शास्त्र आहे. तुम्ही जातकाला स्वतःचे घर होण्यासाठी तुला खूप मेहनत करावी लागेल, उशिरा वास्तुयोग आहे अशा प्रकारे सांगावे, ना की तू आयुष्यभर भाड्याच्या घरात राहशील, कारण चतुर्थात मंगळ नीचेच आहे असे सांगू नये. कुंडलीत दिसत नसले तरी जातकाला काही आशीर्वाद त्याच्या कर्मामुळे मदत करत असतात. असो, तो विषय वेगळा होईल. जमिनीचे व्यवहार किंवा जमिनी संदर्भात सौदे करत असताना जातकाने काळजी घ्यावी, कारण घर जमीन आपण चतुर्थस्थान पाहतो. या लोकांना घरी शांतता मिळत नाही, त्यामुळे घराबाहेरच जास्त वेळ घालवणे हे पसंत करतात. साधारण नीच मंगळ म्हणून तुम्ही म्हणू शकता की मोठ्या भावंडाशी मतभेद होतील. आता असे का? तर लाभावरून आपण मोठी भावंड पाहतो, तेथून हे षष्ठ स्थान म्हणजे लाभापासून चतुर्थ हे षष्ठ स्थान होते व हा मंगळ आठव्या दृष्टीने लाभस्थानाला पाहतो. षष्ठ स्थान हे शत्रुदर्शक स्थान आहे व मंगळ हा भांडणतंटे याचा कारक. मंगळाचा रंग लाल आहे, तो त्यामुळेच रागाने लालबुंद झालेला मनुष्य किंवा रेल्वेला अपघात सूचक लाल रंगाची निशाणी हे सर्व मंगळाच्या आधिपत्याखाली येते. आले की नाही लक्षात? तुम्ही आईची प्रकृती ठीक राहणार नाही असे म्हणू शकता, परंतु कधी जेव्हा मंगळाशी संबंधित दशा अंतर्दशा येतील तेव्हा. येथे महत्त्वाचे म्हणजे मंगळ योगकारक होऊन नीच होत आहे, त्यामुळे जातकाची जीवनभर कष्ट अडचणी याला जातकाला सामोरे जावे लागेल. जर मी असे म्हणालो की अपघाताची शक्यता आहे, तर चतुर्थस्थानावरून आपण वाहन पाहतो त्या अनुषंगाने व मंगळ हा रक्त दुखापत याचा कारक असून तो अष्टमेश होत आहे, त्या अनुषंगाने असे विधान केले, हे तुम्ही ओळखले असेल. बरं, मोठ्या भावाशी मतभेद म्हणालो तसे बायकोशी भांडण किंवा विवाह सुखात कमतरता म्हणालो तर हा मंगळ चतुर्थ दृष्टीने विवाहस्थानी पाहत आहे हे तुम्हाला चटकन कळायला हवे, नाही का?
आणि आपण मागे पाहिलेच आहे की ठराविक भावामध्ये मंगळ असता ती मंगळाची पत्रिका होते, त्या दृष्टीने पण विवाहसुख बिघडते. बरं, मंगळ म्हणजे धाडस, साहस, युद्ध, पराक्रम, बरोबर. मग असा मंगळ लग्नेश होऊन नीच होत असताना व्यक्ती कर्तबगार, धाडसी, साहसी असेल का? तुम्हीच ओळखा. त्यामुळे पोलीस, मिलिटरी, अग्निशमन, सुरक्षा रक्षक म्हणून तू जॉब कर असे तुम्ही अशा जातकास सुचवाल का? मेष लग्नास तो लग्नेश होत असल्याने आरोग्याच्या दृष्टीने पण हा मंगळ अशुभ फळ देईल. तसेच षष्ठाचे षष्ठ स्थान म्हणजे आजारपणाचे आजारपण हे लाभस्थानावरून आपण पाहतो. त्या लाभावर हा मंगळ दृष्टी टाकतोच, त्यामुळे छोटे मोठे आजार मंगळ दशा अंतर्दशेमध्ये जातकाला राहतीलच. म्हणूनच जातक भरणमध्ये अशा मंगळाचे फळ निर्बल देही व शरीरामध्ये अनेक रोग असलेला असे दिलेले आहे. कर्क व चतुर्थस्थानामुळे छाती, फुफ्फुसे, वक्षस्थळ यासंबंधी सुद्धा आजार होतील. मंगळामुळे रक्ताशी संदर्भात आजार सुद्धा तुम्ही सांगू शकता. चतुर्थ स्थान हे जन्मस्थान दर्शवते, त्यामुळे असा मंगळ जन्मस्थानापासून जातकाला दूर करवितो. हा मंगळ मानसिक स्वास्थ्य लाभू देत नाही. एका व्यक्तीच्या पत्रिकेत मंगळ राहू चतुर्थात, मंगळ नीचेचा, राहत्या घरी आत्महत्या केली, कारण परिवारात सतत कटकटी, भांडणे. त्यामुळे असा मंगळ राहू केतूने किंवा हर्षलने बिघडल्यास खूपच अशुभ समजावा. मंगळाच्या केंद्रातील शनी हा योग अपघात निश्चित घडवतो. हर्षल मंगळ हे भाजणे म्हणजे भाजण्यामुळे होणारे अपघात, स्फोट, त्यामुळे होणारे घराचे नुकसान वगैरे दर्शवते. चतुर्थस्थान हे वृद्धापकाळ दर्शवते, त्यामुळे म्हातारपणी हाल होतात, अचानक मृत्यूयोग येतो. मंगळदशेत जातकाला फायदा न होता नुकसानच जास्त होईल, कारण हा मंगळ लाभावर दृष्टी टाकतो. ही मेष लग्नाला मंगळाची सर्वसाधारण फळे आहेत. इतर ग्रहस्थितींचा पण तुम्हाला विचार करावा लागेल. जसे समजा ह्या मंगळाचा नीच भंग झाला असेल तर भविष्य थोडं वेगळ्या प्रकारे असेल. जसे समजा चंद्रमंगळ इथे युती असेल, म्हणजे मंगळ ज्या राशीत नीच आहे त्या राशीचा स्वामी चंद्र तिथेच आहे केंद्रात.
आता नीचभंग म्हणजे काय वगैरे आपण ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण वृषभ लग्नाला नीचेचा मंगळ काय फळ देईल हे पाहू. आज येथेच थांबू. धन्यवाद.